नमस्कार मित्रांनो मी सध्या गणीमध्ये आहे आणि मी सकाळीच पुष्पाचा व्हिडिओ रिलीज केला आहे आपल्या या चॅनलला पण आणि फक्त तुमच्यासाठी या चॅनलला पण पण इकडं मी आलो आहे गाणं शूट करण्यासाठी सागर आणि स्वीटीचं पण माझं काहीसुद्धा मन लागण नाही का त्याचं तुम्हाला कारण सांगतो कारण मी सकाळ एकतर मी शूटिंग पुष्पाचं चार दिवस शूटिंग केलं त्याचं चार दिवस एडिटिंग केलं त्याचे प्लॅनिंग आधी दोन चार दिवस गेलं म्हणजे दहा ते बारा दिवस त्या व्हिडिओसाठी मी कष्ट घेतलं आणि तो व्हिडिओ जसा रेग्युलर जो ब्लॉग चालतो त्याच्यापैकी काहीच व्हिडिओ चाललेला नाही म्हणजे चालेल तुम्ही रिस्पॉन्स द्या चाल आज उद्या होईल तो पण त्याच्या खाली एवढ्या कमेंट्स यायला लागल्यात ना की पूजाला घ्या त्याच्या जागा होत्या रिया रियाला घेऊ नका पूजाला घ्या रियाला घ्या त्या जागेवर दुसरी पोरगी तर घेतली गीत असते ना तुमचा व्हिडिओ नक्कीच चालला असता मी पण सांगितलं असतं मी माझ्या तोंडून सांगितलं असतं यांच्या पुस्पटू आलाय है। विडे यांचा जाऊन बघा इतकी चार दिवस मेहनत घेतली अख्खी रात्र जागून काढली हां रात्री एक एक दीड दीड वाजतो काय काय सीन घेतात मला फक्त सांगायचं आहे एवढ्या सगळ्या मेहनत करून जो मी व्हिडिओ बनवतो त्या गोष्टींना तुम्ही रिस्पॉन्स का देत नाहीये जे की तुम्ही ब्लॉगला जसा देता तसा व्हिडिओ मेहनत मेहनतीच्या व्हिडिओला रिस्पॉन्स का देत नाही त्याच्या खालच्या कमेंट अक्षरशः मला म्हणजे मा एकदम वाईट वाटायला लागल्या आणि सगळा मूड गेला आता इतका लांब आलो खर्च करून याचं सॉंग बनवायचं या तर मूड गेला तर शूटिंग पण नीट होणार आहे कायच म्हणजे दिवसच वाया जाणार तर कमेंट्स बऱ्याच लोकांनी केल्यात की पूजेला घ्यायला पाहिजे होतं हिला नव्हतं घ्यायला पाहिजे मग काय यार तुम्हाला तर माहिती की पूजा ही ऍक्टिंग कशी करते हा पूजा घरच्या व्हिडिओसाठी मी पूजेलाच घेत असतो ब्लॉग मध्ये पूजेलाच घेत असतो पण इतर जे मी कमर्शियल व्हिडिओ करतो त्याच्यामध्ये मला कलाकार प्रॉपर वापरावं लागतात आणि प्रत्येक कलाकार मी हा पैसा देऊन आणत असतो कोणाला हजार रुपये चालू चालू दिवस को दोन हजार दिवस कोणाला रुपये आहे चार दिवसाचं शूट आहे त्याच्या पाठीमागची मेहनत पैसे अगं मग सगळं गार्चन पुढं बांधणं आमचे व्हिडिओ ब्लॉग कधी बांधणं कधी असल्या गोष्टी तुम्हाला बघून बघून बोर झाल्या असतात त्यामुळे मी एखादा कुठला तरी चांगला विषय घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो पण एवढी मेहनत करून चार दिवस शूटिंग चार दिवस एडिटिंग दोन दिवस प्लॅनिंग त्याच्या पाठीमागं पाच पंचवीस हजार रुपये खर्च एवढं सगळं करून जर व्हिडिओ नाही चलत तर मग मला कधी कधी वाटतं व्हिडिओ का बनवतोय आपण एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला काय इतके माझ्यासोबत साधाच व्हिडिओ बनवा साधा व्हिडिओ साधा व्हिडिओ ना मग काय काय लोक माहितीयेत का हा मला हीच व्हिडिओ आणून दे म्हणून चांगलाच बघायचंय म्हणून अरे पण माझ्यासोबत साधाच व्हिडिओ बनव तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा व्हिडिओ अग पण लोक पण साथ देणार अगं मी काय म्हणतोय पूजा आपण मी काय म्हणतोय ही जी स्टेटस असतं ना कॉम्पिटिशन आपण घरी व्हिडिओ बनवतो की रताळ मताळ सताळ कसलं पण बनवतो काय एखादा प्रोफेशनल व्हिडिओ केल्याच्या नंतर मध्ये जो काय वर्ग आहे जसं माझ्यासारखे आपण त्या दिवशी घरी व्हिडिओ बनवलेला अगं मी काय म्हणतोय का का तू ऐकून घे एक स्टेटस असतं काहीतरी कॉन्टेंट क्रिएटर अँगल कॅमेरा अँगल ऍक्टिंग ह्या त्या सगळ्या गोष्टी मध्ये तुझ्या संग बनवायला मला आठ दहा दिवस बनवायला त्याच कशाला आली मी अगं तू काय डोक्या पल्ली का ग एकतर माझं टाळक सटाकलं नवर तू सटकू नको टाळक सांगतोय तेवढं कर ऐ शंभू कमेंट बरोबर त्या ह्या पिवडीकडे ध्यान देते एकटीच या हा इकडे कागद उचकट बसू नको ते पिवडेकडे जा काय म्हणले लोकांचे कमेंट बरोबर आहेत का त्यांच्या पण बरोबर आहेत रियाला सांगतो तुम्ही शूटिंग मध्ये ज्या रिया ब्लॉग मध्ये असन ज्या शूटिंग मध्ये असेल ती व्हिडिओ तुमचा चालणार नाही मला काय पण मना मना माराना ते फिकून द्या खाली काय पण म्हणजे पण होते का ते दुसरी पोरगी काय पण घे तुम्ही हा ना पण घ्या हा ना हा तरी चाल हा फक्त रियाला घ्यायचं ना संपला विषय संपला संपला विषय नाहीतर तिला घेतलं तर मला माझं चालणारच नाही बद्दुआ तुझ्या बदुवा बंदुआवा कळती का तुला बरे पब्लिकला पण माहिती कोण खरं कोण ती त्याच्यामुळे माझ्या इतक्या कमेंट येतात तुमच्या व्हिडिओ खाली असे का ठीक आहे ठीक आहे माझा पुष्पा तर बघ बग बाय काही चुकीचं बोलली ना व्हिडिओ बघत असली तरी शिव्या फिर्या दिल्या नाही चांगलं सांगितले माझ्याच <laughs> नवऱ्याला काय एक्स्ट्रा बोनस आहे का नाही तुम्ही काय बोलायच्या हवायची मग आपला पुरीनं चढी बघ बघ तिने सी बी केली का काय हां मग काय चडी काढली र तिने कृष्णा हा जा ना तो तिने आख्खी चडी काढून फेकली तो ति जायचं सी बीला जायचं असं तो तिने जा तो बसली यू पी तर पोरगी हुशार या चिडी बिडी काढून खाली बसली लग्गीला बघ की याच पिठी तिला व्यवस्थित बसव मला ह्या गोष्टीवर नाही तुला आता लय बरं वाटत मी एवढी मेहनत केली ह्या सगळ्या गोष्टी केल्या उताना पल्ला व्हिडिओ बरं वाटत असा उताना नाही तुम्हाला पण माहिती होत व्हिडिओ चालणार नाही तरी तुम्ही शूटिंग केलं त्याला होय ना चार दिवस, चार दिवस तीन तीन ना एक एक शूटिंग लावल्या कसं शूटिंग नाही पंधरा दिवस जाईल की असं शूटिंग तेव्हा एकदा गाणं बनवायला गेला होता ती गाणं पण नाही आठवडाभर शूटिंग करत होता शूटिंग करत तुला माहित असतं का शूटिंग टेकिंग काय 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 गोष्टी का असं माहित नाही ना, ना शूटिंग मधले काय पॉइंट अगं दोन मिनिटचा व्हिडिओ बनवा सुद्धा दोन दोन दिवस जाते माहिती का तुम्ही घालवता नाही बाबा क्वालिटी द्यायची म्हणजे असं असतं तुला काय माहित नसतं काय सर डोकं घालत असते मध्ये तर मला अक्षरशः ह्या गोष्टीचं म्हणजे खेद काय तर खंत खेत काय आहे ते वाटायला लागले एवढी सारे मेहनत करून आता बऱ्याच जण मला कमेंट करून सांगा हा तुम्ही नव्हते घ्यायला पाहत ह्याला त्याला नाही मग चल तू तु, तुला तु, तु तुला घेतला असतं मी चल ठीक आहे तुला घेतलं असतं तू एक ते घ्यायला पंधरा रिटेक घेते बाकीचे सगळे पैशाव कलाकार दिवसाला येत असतात ते पोर आले बघ उघडे नागडे व्हिडिओ मध्ये चलत नाही उघडे नागरिक पोरगे दाखवलेले तिला घेऊन तात्या तिला घेऊन जा घेऊन जा मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल खरंच मी व्हिडिओच्या पाठीमाग मेहनत केली आहे तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक देतो मी पुष्पाची आणि कसं झालाय तो पण सांगा आणि पूजा संघ तुमचं आहे म्हणणं बनवायचं तर मी पूजाबरोबर पण एक पुष्पाचा व्हिडिओ बनवणार आहे हिंदीमध्ये आता हिंदी मराठीला येणार हिंदीतव येतेय मैना आओ तुम्ही काय म्हणतonz काय म्हणतज जा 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 ओ नाचच नसत नाही हं ना नाच येणार ना, अंगणवाकडा ना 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 काय हवं <laughs> ग बसक के तेवाला माहिती मला नाच येत नाही ओगचोग बळ बरं नाच आहे सोड ऍक्टिंग हा नुसतं वरडून बोलते त्याला ऍक्टिंग म्हणतात का बघ ती पोरगी राडा लागली जा पळ पळ हा या नाही तर जाईन इथून उडी बिडी टाकील मग मी हा माझा व्हिडिओ नाही चाल बघ पोरगे राडायला लागले गे असं टेन्शन येत ना कधी कधी असं वाटतं शांत ठिकाणी जावं असं डोंगरावरती असं बघाव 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 कडला लोक आता तुम्हाला दाखवतो असं कडला बघा बघा आणि झपकेने उडी टाकावत्या घरावरती पडाव तिकडे बघा घर एवढ्या लांब आले पण आज सगळा मूड गेला माझा कमेंट वाचून किती भारी मी म्युझिक बनवून घेतले या म्युझिकला दहा हजार रुपये घालवले तर शूटिंगला कॅ तर कॅमेरा घरचा म्हणून आणि पंधरा पंचवीस खर्च घालव बंचवीस तीसन कॅमेराचं पकडलं असतं चाळीसपर्यंत पर्यंत गेला असता खर्च चाळीस पन्नास हजार रुपये आणि व्हिडिओ काहीच नाही चालला मग ती मेहनत करून काय उपयोग कोणाला दाखवू मी तुम्हीच सगळे ऑडियन्स आहे तुम्ही सगळे फॅमिली आहे तर तुम्हीच नाही बघायचं म्हणले वाटतं मग काय काय लोक का असे मला म्हणतात की घरचंच काय दाखवतो किती दिवस दाखवतो घरचंच आम्ही ह्याच्यातून काय घ्यायचं मग चांगले व्हिडिओ बनवलो तरी चांगलं बघत नाही तर आणि घरचे टाकले तर तुम्ही म्हणता काय घरचं रोज दाखवतो ह्या त्या गोष्टी मग मी करू तरी काय बघा मित्रांनो सपोर्ट करा व्हिडिओला बघू करतो ह्यांचं गाणं शूट कसं बस आणि जातो घरी बाय बाय चला शंभो कॅमेरा काढ चल